तुम्ही बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत हा शिरा तयार झालेला आहे आणि रवा छान फुलल्यामुळे हा शिरा खूप दाणेदारही झालेला आहे. नमस्कार, श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा. अगदी परफेक्ट, दाणेदार, रसरशीत आणि दिवसभर मऊ राहणारा. सर्व खास टिप्स जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सत्यनारायणाच्या पूजेच्या प्रसादासाठी जो शिरा लागतो त्यासाठी सर्व साहित्य कशा प्रमाणात घ्यायचं हे तुम्हाला दाखवते. इथे मी 1.25 कप साखर घेतलेली आहे आणि 1.25 कप रवा घेतलेला आहे आणि हे सर्व साहित्य मी ह्या मेजरिंग कपच्या साहाय्याने मेजर करूनच घेतलेलं आहे. जर मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटीने देखील मेजर करू शकता. आणि जर 1.25 किलो रव्याचा अंदाज घ्यायचा असेल तर तो रवा देखील एका भांड्यात काढून ते देखील भांड्याच्या मेजरनेच आपल्याला सर्व साहित्य सव्वा सव्वा असं घ्यायचं आहे. त्याचबरोबर 1.25 कप दूध आणि 1.25 कप पाणी घेतलेलं आहे. इथे मी बारीक चिरलेले ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर 1.25 कप साजूक तूप वितळून घेतलेलं आहे. आणि हे जे साजूक तूप आहे ते वितळवूनच मेजर करायचं आहे. जर घट्ट तूप तुम्ही मेजर करून घ्याल तर शिऱ्यामध्ये तुपाचं प्रमाण खूप जास्त होऊन जाईल. सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा हा केळ्याशिवाय होतच नाही, म्हणून मी इथे एक केळं हे असं स्लाइस करून घेतलेलं आहे. थोडी वेलची पावडर आणि थोडीशी तुळशीची पानं घेतलेली आहेत. एका पातेल्यामध्ये मेजर केलेलं दूध आणि पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता कढईमध्ये साजूक तूप घालायचं आहे. जेवढं आपण मेजर करून घेतलेलं आहे त्यातलं थोडंसं आपल्याला शिल्लक ठेवायचंय आणि बाकी आपल्याला कढईत घालायचंय. तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचंय आणि त्यानंतर यामध्ये हा रवा घालायचाय. तूप व्यवस्थित गरम केलं की रवा आपला छान फुलतो. आता हा रवा मीडियम गॅसवर आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रवा किती छान फुललेला आहे. रवा भाजताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. हा रवा आपल्याला खमंग तर भाजायचा आहे, पण याचा कलर जो आहे तो जास्त आपल्याला चेंज होऊ नाही द्यायचा आहे. एक 3-4 मिनिटं रवा भाजलेला आहे आणि आता यामध्ये हे केळ्याची कापं घालायची आहेत आणि ही देखील रव्यासोबत अगदी व्यवस्थित अशी दाबून दाबून आपल्याला भाजून घ्यायची आहेत. बराच वेळा काय होतं, काही लोक शिरा बनवून झाला की मग त्यामध्ये केळं घालतात, पण त्यामुळे आपला जो शिरा आहे तो जास्त काळ टिकत नाही. म्हणून केळं जे आहे ते रव्याबरोबरच व्यवस्थित छान भाजून घ्या. 10 ते 12 मिनिटं मध्यम गॅसवर हा रवा आणि हे केळं मी छान अगदी भाजून घेतलेलं आहे. छान खरपूस खमंग हे भाजलेलं आहे. आता गॅस थोडा मंद करायचा आहे आणि हे तापवलेलं दूध आणि पाण्याचं मिश्रण थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे. हे पहा, हे असं उडतं, त्याच्यामुळे थोडं मागे व्हा आणि अगदी थोडं थोडं करून यामध्ये घाला.
हे पहा, हे सगळं मिश्रण मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया. आता हे तुम्हाला खिरीसारखं दिसत असेल पण घाबरू नका. यावर आता ताट ठेवायचं आहे. एक 4 ते 5 मिनिट मंद गॅसवर हे शिजू द्या. 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता रवा छान शिजलेला आहे. तूप देखील असं थोडं थोडं वर आलेलं आहे. आता यामध्ये ही साखर घालायची आहे. साखर अगदी व्यवस्थित या शिऱ्यामध्ये मिक्स करायची आहे. साखर ही नेहमी रवा शिजल्यावरच घालायची, दूध आणि पाण्यासोबत घालू नये. त्यामुळे काय होतं, शिरा जो आहे तो चिकट बनतो. हे पहा, साखर अगदी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता काय करायचंय, ही साखर व्यवस्थित शिऱ्यामध्ये एकजीव होण्यासाठी 3 ते 4 मिनिटं झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. साखर अगदी व्यवस्थित आता या शिऱ्यामध्ये विरघळलेली आहे आणि किती मऊ लुसलुशीत हा शिरा तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रूट फ्राय करून घालायचे. आता एका छोट्या पॅनमध्ये हे उरलेलं तूप घ्यायचं आहे आणि यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आता फ्राय करायचे आहेत. ड्रायफ्रूट छान फ्राय झालेले आहेत. आता हे फ्राय केलेले हे ड्रायफ्रूट्स या तुपासोबत या शिऱ्यामध्ये घालायचे. त्याचबरोबर वेलची पावडर घालायचे आणि ही तुळशीची 4-5 पानं घालायची आहेत. आता हे सगळं शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत हा शिरा तयार झालेला आहे आणि रवा छान फुलल्यामुळे हा शिरा खूप दाणेदारही झालेला आहे. दाणेदार, मऊ, रसरशीत आणि दिवसभर अगदी मऊ लुसलुशीत राहणारा सत्यनारायणाच्या पूजेसाठी प्रसादाचा शिरा हा तयार झालेला आहे.
हा पारंपरिक सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशीच ShravanSpecial recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमच्या प्रेमासाठी मनापासून धन्यवाद.